रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. कोयना पुनर्वसाहत मराठा समाज सेवा संघ आयोजित कोयनारत्न कैलासवासी कृष्णा मुसळे यांच्या स्मरणार्थ आज रायगड ठाणे पालघर येथील कोयना पुनर्वसाहत वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून गणेशपुरी पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी सोनावणे साहेब यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील निवळी आणि मोरणी या गावात भव्य रक्तदान शिबिरासह रायगड ठाणे पालघर एकाच वेळी शिबिराचे आयोजन केले असून एक हजार रक्तांच्या बाटल्यांचा संकल्प केला आहे. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्याला प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळेस निवळी गावचे प्रथम नागरिक सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती. या यापुढे होत आहे श्री राजेंद्र या कोयना पुनर्वसाहत मराठा यापुढील स्वागत विभाग सचिव विभागचे कार्यकारिणी यांचं पुन्हा एकदा शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. जीवनात यशासाठी नियोजन असावं लागतं, जीवनात यशासाठी नियोजन असावं लागतं, तसेच कार्यक्रमाच्या यशासाठी योग्य ते प्रयोजन असावं लागतं. मग जाणून घेऊया आजच्या कार्यक्रमाच्या प्रयोजनाची पार्श्वभूमी म्हणजेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक. मी कोयना प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष श्री शंकर निवळे यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करावे.
समाज के लिए योगदान और इंसानियत के लिए रक्तदान. आज आपण सर्वजण या ठिकाणी कोयना पुनर्वसाहत मराठा समाज सेवा संघ रायगड ठाणे पालघरच्या वतीने कोयनारत्न कैलासवासी कृष्णाजी मुसळे साहेब यांच्या स्मृतीप्रित्यर्थ भव्य दिव्य महारक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केले आहे. त्या अनुषंगाने आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वांचे मी शंकर निवळे सर्वप्रथम हार्दिक सर्व स्वागत करतो. आदरणीय सन्माननीय व्यासपीठ, या व्यासपीठावर जमलेले सर्व उपस्थित मान्यवर, या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख पाहुणे गणेशपुरी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री संदीपानजी सोनवणे साहेब, युवा यशस्वी उद्योजक श्री अतुलजी निवळे ज्यांनी आमच्या एका फोन कॉलवरती या ठिकाणी आज कंपनीला पूर्ण सुट्टी देऊन त्यांनी या ठिकाणी पस्तीस लोक रक्तदानासाठी आणले, तर त्यांचं त्यांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. मला या ठिकाणी आयोजकांनी प्रास्ताविक करण्याची संधी दिली आहे. प्रास्ताविक करत असताना मी एवढेच सांगेन, अशा प्रकारची रक्तदान शिबिरे वेळोवेळी करणे ही अत्यंत निकडीची काळाची गरज बनलेली आहे. कारण सांगायचं झालं तर खऱ्या अर्थानं रक्त हे जगातल्या कुठल्याही फॅक्टरीमध्ये बनत नाही, जगातल्या कुठल्याही कंपनीमध्ये बनत नाही, तर ते तुमच्या आमच्या मानवाच्या शरीरामध्ये रक्त तयार होत असतं. आणि हे रक्त अशीच भव्य दिव्य रक्तदान शिबिर राबवून या ठिकाणी रक्त संचलित करून, रक्त संकलित करून ज्या व्यक्तीला हे रक्त लागत असतं त्या व्यक्तीला ते रक्त दिलं जातं आणि त्याचा बहुमूल अनमोल असा प्राण वाचवला जातो. या कार्यक्रमाची रूपरेषा सांगत असताना कोयना पूनर्वसाहत मराठा समाज सेवा संघ रायगड ठाणे पालघरचे सन्माननीय अध्यक्ष श्री तुळशीरामजी सावंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि उपक्रम प्रमुख श्री महेंद्रजी सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तिन्ही जिल्ह्यांमध्ये रायगड, ठाणे, पालघर या तिन्ही जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी एकाच वेळेला एक हजार बॉटल रक्त संकलित करण्याचा मानस आणि संकल्प केलेला आहे. मागील वर्षी आम्ही आठशे शहाऐंशी रक्त बॉटल संकलित केल्या होत्या. ह्या वर्षी आमचा एक हजार रक्त बॉटल संकलित करण्याचा मानस आणि संकल्प आहे. साहेब, या ठिकाणी आपल्या आवर्जून सांगू इच्छितो, आम्ही एखादा प्रोग्राम उपक्रम हाती घेतल्यानंतर जी समाज बांधवांची जी एकता आहे किंवा एकी आहे, आपल्याला अशी एकता एकी कुठेही पाहायला मिळणार नाही. या ठिकाणी ही पार्श्वभूमी सांगत असताना टोटली दहा केंद्र आपण तीन जिल्ह्यांमध्ये उभारली आहेत. त्यामध्ये ठाणे पालघरसाठी दोन केंद्र दिली आहेत. रक्तपेढी क्रमांक एक आपल्या हद्दीमध्ये मोरणी गाव, यामध्ये हे मध्यवर्ती ठिकाण असून या मोरणी गावाचे ग्रामस्थ, तुसापूर ग्रामस्थ, कोयना पाचगाव विभागाचे ग्रामस्थ, माडोशी पालघरमधून उचाट, त्याच्यानंतर आबजे, पुनवली, गोजेगाव, आपटी ही गावं असतात. तिथे डॉक्टरांची सुसज्ज अशी दहा ते बारा लोकांची टीम त्या ठिकाणी तैनात केलेली आहे आणि त्यांना लागणाऱ्या सुविधा पुरवण्यात आलेली आहे. तसेच वाहन व्यवस्था उपलब्ध केलेली आहे. दुसरी रक्तपेढी क्रमांक दोन म्हणजे निवळी, म्हणजे या ठिकाणी रक्तपेढी आपण तैनात केलेली आहे. त्यामध्ये टोटली निवळी गाव, लामज, माळुंगे, रौदी, रामवाडी, सैनिक वसाहत आणि या अनगाव पंचक्रोशीतील जी गावे येतात ती या अनगाव पंचक्रोशीतील गावे या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी येणार आहेत. आणि मी संपूर्ण समाजाच्या वतीने, अध्यक्ष श्री तुळशीरामजी सावंत साहेब यांच्या वतीने मी संपूर्ण समाज बांधवांना, युवा तरुण तरुण वर्गाला या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की आपण मोठ्या संख्येने, बहुसंख्येने या ठिकाणी रक्तदान करावे. आपलं रक्तदान आपल्या समाज कार्यासाठी, एक महान राष्ट्र कार्यासाठी आपला हातभार लागणार आहे. नक्कीच आपल्या हातून एक सत्कार्य या ठिकाणी घडणार आहे. ज्या लोकांनी या ठिकाणी रक्तदान केले आहे त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जी लोक या ठिकाणी रक्तदान करणार आहेत त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि विशेष आभार, विशेष सहकार्य म्हणजे आमचे मित्र अतुल बळीराम निवळे यांनी एका फोनवरती त्यांच्या तीन तीन कंपन्या तिथे अंबरनाथला असताना त्या बंद करून पस्तीस ते चाळीस लोक या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी आणले.
तसेच आमचे लहान बंधू प्रहार अकॅडमी, पोलीस अकॅडमी त्यांची सर, त्यांनी जवळजवळ वीस मुलं या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी आणली आहेत. पोलीस भरती असल्यामुळे शंभरचा आकडा त्यांचा होता, त्यामुळे त्यांचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच तुमच्यासारख्या
हे जे गाव जेव्हा वसूल पुनर्वसन पुनर्वसन झालं तेव्हा त्यांनाही खूप अडचणी आल्या आणि हे ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत होती, अनगाव आणि निवळी अशी ग्रुप ग्रामपंचायत होती आणि ही सेपरेट करण्यासाठी त्यांना खूप अडचणी आल्या. पण त्याच्यावरही मात करून त्यांनी आज आपल्या गावाचा एवढा विकास केला की सर्व सुविधा त्यांनी इथे उपलब्ध करून दिल्या. त्यांनी तंटामुक्त बक्षीस पटकावलं, तसंच निर्मळ ग्राम पुरस्कार असे अनेक बक्षिसं त्यांनी पटकवली. आणि आज ब्लड डोनेशन हा कॅम्प लावलाय, त्यातून हे पुण्याचं काम अशा वेळेला आपल्या दोन सर्टिफिकेट असलं तर रक्ताची बाटली मिळेल किंवा गरजूला कोणाला पण देता येईल, असं काम हे पुण्याचं काम केलं. आयोजकांनी मला इथे बोलावलं, माझा मान सन्मान केला, त्याच्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकत्रित जमलो आहोत. स्टेजवरचे सर्व मान्यवर, माजी माजी सरपंच जे आज विशेष रक्तदान करणार आहेत, असे सगळे आपले नवतरुण, भारताचं खरं भविष्य आणि खूप चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि आपण सगळ्यांना याच्यासाठी मेहनत करत आहात. पोलीस स्टेशनला आले होते त्यावेळेला मला समजलं की बरेच कोयना पुनर्वसित लोक इकडं आहेत, त्यामुळे कोयना डॅमच्या आणि तेथील लोकांची जी परिस्थिती होती आणि पुनर्वसित झाल्यानंतर जे जे प्रॉब्लेम होते त्याच्याबद्दल थोडं वाचण्यात आलं होतं स्पर्धा परीक्षेमध्ये. त्याच्या अनुषंगाने खरंच आपला जो समाज आहे हा संघर्ष करणार आहे, छत्रपतींचा मावळा आहे आणि आपण कुठल्याही प्रसंगात आमच्या कपड्याने आपण इथं आलेलो आहेत. आपली पहिली पिढी असेल, त्याच्या अगोदरची जी पिढी असेल आणि तेव्हा आपण परत नवीन साम्राज्य आपण उभा केलेलं आहे. त्याच्याबद्दल मला खरंच आपल्या लोकांचं मनापासून कौतुक तर आहेच, पण अभिमान पण वाटतो, कारण आपला समाज म्हणजे अगदी झेंडे लावणारा आपला समाज आहे. संपूर्ण भारत देश जे अपेक्षित आपल्याला आहे तो अखंड हिंदुस्थान आपण एक करण्याची धमक आपल्या लोकांमध्ये आहे आणि ते आपल्या पहिल्या पूर्वजांनी सुद्धा आपण केलेलं आहे आणि आपण त्यांचेच एक एक घटक आहोत आणि आपण रक्तदानाच्या माध्यमातून तसेच अनेक समाज समाजाचे जे चांगले उपक्रम आहेत ते राबवण्याचा आपला आपल्या सेवा संघाच्या माध्यमातून आपण प्रयत्न करत असतात. जातीपातीच्या पलीकडे जाऊन हे खूप मोठं काम आहे, कारण हे रक्त कुणाच्या अंगात जाईल, देश सेवा करणाऱ्या जवानाचं जाईल, एखाद्या अपघात झालेल्या लोकांना जाईल, कुणाला जाईल हे आपल्याला माहीत नाही. परंतु हे रक्त सगळ्या समाजासाठी आहे, म्हणजे कुठल्या एका जातीपुरता आपण विचार करत नाही. आणि हेच खरं आपली आपली ताकद आहे की आपण सगळ्यांना घेऊन पुढे जातो आणि आपल्याला अखंड हिंदुस्थान आपल्या भारत देशासाठी हा विचार अतिशय महत्त्वाचा आहे. बोलण्यासारखं खूप आहे. कोयना आणि सातारा म्हणजे शूरवीरांचा तसा बघितला तर जिल्हा आहे आणि आपण सगळे तिथून इकडे पुनर्विवाह इकडे आलेलो आहे. तात्कालीन परिस्थिती असेल, प्रतिकूल परिस्थितीत आपण इकडे आलेलो आहात. त्यावेळेला बऱ्याच आपली आमच्या कपानी लोक इकडे आलेले आहेत, राहण्याची व्यवस्था नसेल, त्यावेळेला जमीन नसते, अजून बी बऱ्याच लोकांना काही त्याचा मोबदला पण मिळाला नसेल. परंतु या परिस्थितीत सुद्धा आपण सर्वजण अतिशय चांगलं काम करत आहात, समाज संघटित करत आहात आणि या माध्यमातून समाज उपयोगी आणि देश उपयोगी कार्यक्रम आपण छान प्रकारे आयोजित करत आहात. त्याच्याबद्दल आपलं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि कौतुक करतो.
रामचंद्र मोरे मोरे यांनी सुद्धा यायचंय.
तुझं घेतलं का नाही? याचा फोटो घेऊन आताच गावपूरला म्हणजे श्रावण नाही वाटतंय.
धन्यवाद. मॅडम सगळं फर्स्ट क्लास छान आहे.
एकदम मजा आहे, एकदम मजा आहे.
काय बोलता?
निघालेला होता.
एकदम व्यवस्थित.
काय करणे
आम्ही निवळीकर, आम्ही लांबच रक्तदान केलं.
म्हणजे उपस्थिती दाखवायची.
असंच थांबू.
इकडे बघा.